4186 घरांमध्ये प्राईम लोकेशनपैकी एक प्राईम लोकेशन आपल्याला सांगता येईल खराडी. खराडीमध्ये जर प्रायव्हेट बिल्डरची घरे आणि म्हाडाची जर आपण घरांचा जर डिफरन्स काढला तर जवळपास म्हाडाचं घर आपल्याला इथे 13 लाख रुपयामध्ये मिळणार आहेत आणि इथे जर आपण प्रायव्हेट बिल्डरची जर घरे जर विचार केले तर जवळपास 70, 80, 90 लाख, 1 करोड रुपयाला सुद्धा इथे जे प्रायव्हेट बिल्डरची घरे आहेत तिथे इथे रेट सध्या सुरू आहेत. आपल्याला या लॉटरीमध्ये टोटल 51 घरे या खराडीमध्ये मिळालेली आहेत म्हाडाला आणि ती त्याची लॉटरी निघालेली आहे. 842, 889 आणि 919 अशी ही प्राईम लोकेशनला असलेली ही खराडीमधील घरे आहेत. आपल्याला जर इथे जर आपल्याला फॉर्म येथे भरायचा असेल तर तुम्ही भरू शकता. याच्यामध्ये कोणत्याही कॅटेगरीमध्ये फॉर्म उपलब्ध आहेत, म्हाडाचे घरचे रेट आणि प्रायव्हेट बिल्डरचे रेट हे आपण आता या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच तुम्हाला म्हाडा लॉटरी जे पुण्यामध्ये जे प्रोजेक्ट सांगण्यात आलेले आहे आणि तिथेच असलेले प्रायव्हेट बिल्डरची घरांची रेट याचा आपण या चॅनलवरती आपण माहिती देत असतो. तर चला आपण ते आता व्हिडिओला सुरुवात करू. सांकेतांक 842 इथे तुम्हाला 2 BHK घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. इथे जे कॅटेगरी सांगण्यात आलेली आहे, साईडला जो कॅटेगरीचा चार्ट लावण्यात आलेला आहे, central government employee, ex serviceman, MP MLA, physical handicap, SC category तुम्ही साईडला बघू शकता. 50 बिल्डअप एरिया देण्यात आलेला आहे, कार्पेट एरिया 33 देण्यात आलेला आहे स्क्वेअर मीटरमध्ये. इथे 16 लाख रुपये किंमत सांगण्यात आली आहे, EMD amount 20,000 आहे आणि टोटल येथे 8 फ्लॅट देण्यात आलेले आहे. सांकेतांक 842 हा त्या प्रोजेक्टचा लेआउट प्लॅन, असा हा प्रोजेक्टचा लेआउट प्लॅन आहे. त्यानंतर आपण पुढे जाणार आहोत. 889 गगन अवेन्सिया फेज 1 खराडी हा सर्वे नंबर देण्यात आलेला आहे. येथे 11 घरे उपलब्ध आहेत. SC, ST, ex serviceman, state government आणि जनरल कॅटेगरीसाठी. बिल्डअप एरिया 44.89, कार्पेट एरिया 31, 15 लाख रुपये घरांची किंमत, EMD amount 20,000 आणि टोटल येथे 11 फ्लॅट आहे आणि रेरा नंबर सुद्धा आलेला आहे. 889 हा सांकेतांक क्रमांक आहे. त्यानंतर सांकेतांक क्रमांक 919 याच्यामध्ये जे झेन इलाइट खराडी 1 BHK घरे सांगण्यात आलेली आहेत. टोटल येथे 32 घरे उपलब्ध आहेत. हे कॅटेगरी देण्यात आलेली आहेत SC, ST, freedom fighter, physical handicap, defence personnel, ex serviceman, MP, MLA, त्यानंतर state government, central government आणि पत्रकार बंधू आणि GR म्हणजे general public. Built-up area 41.75, carpet area 33.04, cost आहे 13 लाख रुपये.
सर्वात स्वस्त घर खराडीमधील हेच आहे. हा जे प्रोजेक्ट आपल्याला दिसत आहे. EMD amount 20,000 रुपये. टोटल येथे 32 फ्लॅट आहे आणि रेरा नंबर सुद्धा आलेला आहे. ज्यांनाही लोकेशन आवडलं असेल तर तुम्ही इथे हमखास फॉर्म भरू शकता. आता याच प्रोजेक्टला आपण खराडीला काय रेट चालू आहे सध्या त्याची माहिती पाहणार आहोत. या प्रोजेक्टमध्ये खराडीमध्ये जे 99 एकर जी वेबसाईट आहे तिथे जे प्रायव्हेट बिल्डरची घरे आहेत ते आपण आता इथे सर्च केलेले आहेत. समोर आपल्याला हे गेट्स आयलँड ऑफ जॉय हे 1 BHKची घरे इथे आहे. इथे 80 लाख रुपये आपल्याला 2 BHKचं घर मिळणार आहे आणि 3 BHK 1.0 crore, 2.12 crore म्हणजे जवळपास 1 ते 2 कोटीच्या आतमध्ये इथे घर आहेत 3 BHK. त्यानंतर हे प्लॅस्टिन अँड O2 world आहे. इथे 1 BHK 84 lakh रुपये घराची किंमत आहे. 2 BHKची 1.05 करोड. म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले की इथे जे घराच्या किमती आहेत ते करोडोमध्ये आहेत. त्यानंतर ही VTP dolls Vita, इथे सुद्धा 2 BHK 74 lakh रुपये सांगण्यात आलेले आहे आणि 3 BHK 95 lakh सांगण्यात आलेले आहे. इथे सुद्धा 91 लाख सांगण्यात आलेले आहे VTP इफोलिया. त्यानंतर खाली कोहिनूर कालिडो, इथे पण तुम्हाला 1 BHKचे 87 लाख रुपये सांगण्यात आलेले आहे. आता आपण housing.com या साईटवरती जाऊ. तिथे सुद्धा आपण हे खराडी सर्च केलेलं आहे. खराडीच्या प्रोजेक्टमधील हे एक ड्युएली रिव्हर साईड हाईट जो 1 BHK आहेत इथे आपल्याला 60 लाख रुपये मिळणार आहेत. खराडी पुणे. त्यानंतर खाली आपल्याला दिसत आहे निर्मन अटलांटिस 1 BHK of Kharadi, येथे सुद्धा आपल्याला 77 लाख रुपये सांगण्यात आलेले आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य एकच की आपल्याला म्हाडाला इथे घरे उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. फक्त घराच्या किमती 13 ते 16 लाख रुपयामध्ये आहेत आणि इथे प्रायव्हेट बिल्डरचे घरे खूप महाग आहेत. तर ही आलेली संधी आहे, ज्यांना घर खरंच पुण्यामध्ये घ्यायचं आहे, त्यांचं स्वतःचं घर हवं असेल तर त्यांनी हमखास इथे ट्राय करा, फॉर्म भरा. फॉर्म कसा भरतात त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आवश्यक पात्रता अटी सुद्धा मी त्या व्हिडिओ बनवला तो पण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहेत. या प्रोजेक्टमध्ये खराडीमध्ये टोटल 3 प्रोजेक्ट आहेत आणि 51 घरं उपलब्ध आहेत. त्यामुळे इथे ज्यांना घरं असेल ते फॉर्म भरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. या खराडीच्या प्रोजेक्टबद्दल तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले असेल तर तुम्ही हमखास कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. भेटूच असे एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.